शेतकरी मित्रांनो, हा तिसरा प्लॉट आपला, तुम्ही बघू शकता ग्रोथ कशी तुमच्या लक्षात येईल प्लॉटची. फुलकळी बघा, सेटिंग कांडोकांडी फुल लागलेले. अळाईचा मध्यंतरी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम झाला होता, प्रादुर्भाव झाला होता, पण आपल्याला दिसते आता सध्या तरी आळाई नाही. फळाची साईज बघा तुम्ही, हे बघा. ढोबळी मिरचीचं पूर्ण लावल्यापासून ते पूर्ण काढेपर्यंत तुमची शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण नियोजन शेतकरी मित्रांनो विचारा आपल्याला. आपण आपल्या स्वतःच्या घरच्या शेतीमध्ये प्लांटेशन करतो पहिले आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना सांगत असतो. तुम्ही प्लॉटची परिस्थिती बघू शकता, अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट तुम्हाला दिसेल. परिस्थिती कशी असो, पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये प्लॉट केलेला होता शेतकरी मित्रांनो. चार जूनचा प्लॉट आहे हा. तुम्ही खाली पाण्या मातीची परिस्थिती बघू शकता, एकदम हलकी जमीन होती, पण प्लॉटची परिस्थिती बघा तुम्ही. निश्चितच तुम्हाला कुठेतरी प्लॉट अतिशय उत्कृष्ट अशी ग्रोथ, फुलकळीची सेटिंग, फुलधारणा, पूर्णपणे आपल्या कन्सल्टन्सीखाली प्लॉट. सल्ला तुम्हाला योग्यच भेटणार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्ही गेलेले प्लॉट पण आपण सुधारवलेले ते पण बघितले. इकडे पण प्लॉटची ग्रोथ बघून घ्या तुम्ही पूर्णपणे. मागे पण या प्लॉटबद्दल आपण सर्वपणे इन्फॉर्मेशन टाकलेली होती. बऱ्याचशा शेतकऱ्यांना असे प्रश्न पडतात की सर तुम्ही व्हायरस नियोजन कसं केलं? <laughs> व्हायरस नियोजन किंवा व्हायरसचं नियंत्रण तीच तर आपल्याकडे खरी जादू आहे शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या. सोपं गणित आहे, एकदम सोपं आणि सोपं म्हणजे अगदी सोपं औषध आहे. तुम्हाला देशी दारू घ्यायची आहे दोनशे लिटर पाण्यासाठी सहाशे मिली, त्यामध्ये ताक घ्यायचं आहे दोन लिटर, गूळ घ्यायचा पाचशे आणि अंडी टाकायची तुम्हाला त्यामध्ये पंधरा. दोनशे लिटर पाण्यासाठी पंधरा अंडी. तुम्हाला प्लॉटची परिस्थिती दिसेल पंधरा दिवसातनं कंटिन्युअसली एक स्प्रे आपण देशी दारूचा देत असतो. प्लॉटची परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आहे, अतिशय जातीवंत उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय. व्हरायटी आशा शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे जेवढे कन्सल्टन्सीमध्ये प्लॉट आहे त्यामध्ये त्र्यंबक, आशा, पेलेडियन, त्याच्यानंतर बुलेट यासारख्या व्हरायटी आहे. प्लॉटची परिस्थिती तुम्हाला दिसतच असेल. पूर्णपणे प्लॉट बघा, पूर्णपणे हिरवागार प्लॉट आहे, कुठं डिफिशियन्सी नाही. फ्लावरिंग सेटिंग अतिशय उत्कृष्ट. आत्ता फ्लॉवरिंग तुम्ही बघू शकता, फ्लॉवरची संख्या बघू शकता, अशी अतिशय सुंदर अशी नॅचरली सेटिंग. अजून सेटिंगसाठी आपण काहीच टाकलेलं नाही, नॅचरली सेटिंग.